रे. ते काय बाथरूमला जातात.
बाबा.
आणि रात्री मटण खाल्लं वाटतं. काय करतो? जाय जरा बाथरूमला.
नाही.
मग चल ना.
पाणी भरतोय.
मस्त ही सकाळ, 8 वाजलेत. ब्रश पण विसरलो त्या घरात.
ती बाजूला.
माझा फोन वाजतोय नुसतं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, माझा फोन वाजतोय सकाळपासून.
ऊन येतंय.
गुड मॉर्निंग मित्रांनो, चालू केलं काय?
हा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही चाय पितोय सुधीर पवार सोबत, मुंबईचा माझा सुधीर.
दुपारी येत आहे, 12 वाजता निघणार आहे.
चाय खतम झालेली आहे मित्रांनो, चाय खतम झाली, दुसरा पिला पण सांगितलं आहे.
सकाळी तुम्ही निघणार आहे. जेवण खाऊन नाही उपवास आहे. संध्याकाळी.
ए चाय थंड झाली.
हा. हा. नाही नाही, फोन नाही, फोन तेव्हा मी आलो बाबा मामाने की मग सकाळी येऊन तिथे तेव्हा मी येऊन बोलू.
<laughs>
आणि फोन लागला मला माहिती होतं.
ती धूळ जरा धूळ आतमध्ये. <laughs> चल, तू गेली ती आतमध्ये.
हे बघ, डेली 3 GB भेटतं. डेली 3 GB भेटतं. कुठे चाय माझी? एवढी संपवली.
डेली कुठे 3 GB भेटतं? एकदाच.
बस मजा घ्या.
एकदाच मजा घ्या, एकदा 200 मिनिट बोला. मित्रांनो, माझी चाय खतम झालेली आहे आता काय.
आम्ही इथे चाय. कुठे आहे माझा मोबाईल? हे चव्हाण, हे इकडचे पाटील आहेत,
आणि नाही काय बोललो,
दर्शन चव्हाण.
370 इन्स्टा ID
चाय.
फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि टॅग करा. रिपोर्टिंग सुधीर सोबत,
अजून आम्ही आंघोळ नाही केले, मस्त ऊन आलंय, ब्रश केलं, चाय पितो
रिपोर्टिंग सुधीर पवार सोबत,
आणि रिपोर्टिंग करायला ठेवलंय.
रिपोर्टिंग सुधीर पवार सोबत. तिकडे ते बॅटरी दिसतात.
हां.
पप्पा 2 दिवस जातात बरे ते घालवायचे बाबा, म्हणून काय गावना.
12.
12. हा चालेल.
12 वाजता तो खायचा का शाबू
नाही काय नाही. का मामा कुठे झालं?
शाबू.
काका का कुठे झालं?
हा कामा पैसे नको,
अच्छा पैसे कामावर कोणाकडे? कुठे कुठे कामाला?
पैसे काका पैसे नको नोकरीला काकाला पैसे पाहिजे ना. तू पण पाठवतच ना, जीत पण पाठवतच ना.
<laughs> कुठे कोणाचं काम करायला?
अरे एक दिवस कोणत्या कामाला हा भाताचं नाही, काहीतरी तोडायचं, काय लाकडा करायचे, काय काहीतरी जायचं.
असं असतं ते भाताचं असं ते का? हा अच्छा. मग आता लंच टाईम आहे, 1 वाजता डायरेक्ट.
एक वाजता जायचं तर काहीतरी व्हायचं. आता झिलांच्या जीवावर जमता, त्यांची झाली भाग आहे ना रे, त्यांची मुलं शाळेतली, त्यांचा खर्च पोचणं तेसनी तेसनी कठीण.
त्यांचं आता पोचणार ना त्यांना.
मग आपणा शकत तसं करायचं, झील देणारच नाही खाणार म्हणून बसणार ना.
हा.
हे बाबा असं हे बघ, हिसून हे तिसून ही तुझ्या एका बाबाची चिकू आला, ही एका बाबा काकाची, असे म्हणजे कोणी पण घ्यायचे.
चिकू आला. हम्म
हे दोन तुमचे किंवा हे दोन तुमचे आले तर हे दोन आमचे, असे आम्ही हे घर बांधतो बाबा.
हम्म. हे बाजूबाजूला का असं केलं?
हे ते तेव्हाच लहान असताना लाव होते ना, ते आता भुतूर आतमध्ये आता नाही केलं जून जाणार तर कुपाळणारा मोडा.
हम्म. आता
ही कधी होती आता होती, आता काय आळी गेलाय पाणी घालायसाठी, ती मरतात नाही, पाणी नाही, पाणी गेला.
हम्म हम्म. गेलं.
हा तेव्हा तिकडे शिपलं ना, आम्ही एक इंजिन लावूया, इंजिन लावणार बाबा, नाही तर काय ही झाडा मरतली.
हा ड्रम पण नाही भरला मग आपला. हम्म
गेल्या वर्षी नाही सर आग घातली, आग घालू सारखी झाली की रे पाणी नाही तर.
हम्म. हा.
संतोष सांगले आम्ही इंजिन लावूया बावडी, सार्वजनिक बावडी आहे, सरपंच ह्याची आहेत ग्रामपंचायतर्फे, कोण त्यांनी लावलं आपण काय.
हम्म. हा पण दोघांनी लावले ना, तिघांनी लावले.
मग हिसून इंजिन घेतला, ह्या फैप जोडला ना, आठवड्यानं लावला तरी थंडगार होईल.
हम्म.
आणि जीव जायचं लावली होती गारपा गेल्या वर्षी पहिल्या आली लागलेली एक एकदा मोठा.
हा मस्त आलेले.
तू खाल्लं रे बघलेलं आंबे
बघितलेले येत होते आलेले.
ते आलेले.
तू खान हो, अरे सावट झाली ना तर सावट नसा होय ते केळी बिळी तोडूक होय ते.
सावटीक होतं ते. हा.
ते एकच वर पहिले साली लागलेले चार चार बरे मोठे, गेल्या वर्षी लागाक ना ते औंध बघूया लागतात का.
त्याचा सावटीक ते. सावटीक ते झालं.
सावट नसा होय रे बाळा. होय, हे केळी नाही तोडून टाकू होय ते हे मच्छो कवा ते काय त्यात काय ना त्या का हे तेव्हा सांगाय सुपारीची झाडा मुळातली काढूया, तिचं पाळ
हम्म. हम्म. त्याका असे सावट हो.
बाजू बाजूलाच लावले.
त्याचं पाळ हो आजूबाजूक लावा पाहिजे तर. तो कवा तो एक मेलो तो बघ.
ते आता हे मोठे झाले ना तेव्हा जवळ सावटी जरा.
हो, आणि तडे लावले दोन तीन कवा ते वरच्या कोपऱ्यात हे चार ते
हम्म.
ह्यो बरा आतलो.
कोंबडी.
ह्यो बाणावली काय?
तो मेलो तो बघ तो
बाणावली काय ह्यो?
काय ता बनावली नाही ते बिरडीचे होणार तो.
ह्यो नारळ. हा.
हा, तो एक तो मेलो.
हम्म.
हम्म.
आमचे पण असे दोन तीन मेले नंतर.
हो, आणि ते बघ तडे लागते दोन मेले एवढे मोठे तडे घराकडले.
आता साधन होत.
हा, ते बघितले ते.
तिथं ते वसरीत बघलं ना असले लावून का खाया गाया खाया म्हणत पण कधीतरी पोराक तरी गाव आमका नाही पण करून ठेवायचा ना. आता पाणी नाही तर कसला
त्या त्या दिवशी तो आगळ खाल्लास ना कोकणात.
तो हे बघ तो.
तो तो या झाडाचा.
हो, आता काय मी बदले माहिती आहे
काय?
कोकनेट.
हे तुमचं वाटो आहे.
कोकनेट त्या दिवशी ते रेड कलरचं खाल्लं ना आंबट. हे ताग हे करे.
अडे बघ अडे बघ, ह्या
हा हा.
रेड कलरचं.
हा, ते माहिती आहे, पडलं मला.
त्याचं त्याचं झाड.
हे तुमचं पण वाटो आहे तिथं, तुमचं पण वाटो आहे.
हम्म.
मग कधी येणार काढायला आता मी?
<laughs> काढा आणि खावा. <laughs>
का बाबा डेंजर.
पण तुमचं वाटो ए ह्यांचं वाटो कोण घालणार रे? आता दोघांमध्येच आहे ती, त्यांच्यात नाही आमच्यात.
नाही ह्याचे.
मग गॅस आले आम्हाला आले औंध तिला येणार. मग पुढल्या वर्षाक आली की ही काढणार वसूल करीन. त्याच्या पुढल्या आली ते का, त्याच्या पुढे तुमका, त्याच्या पुढल्या आमका. तुझ्या आई बाबा तुम्ही या पाहिजे काढायला तांबे झाडून वर चढून काठीन झोडून.
हम्म.
आणि ही आपण हे दोन झाडं आहोत घराकडं केला नाही तर काय समजता ना. होती एक रतांबीन रुजता ती एका गावली तगडे दोन रुजले होत.
हम्म.
तेव्हा तडे वाड्याकडे बघलं दोन दोन रतांबे ते रुजले आपल्याला लावायचे आधी आपले गावले आपल्या पोराखनी तरी लावले होणार.
नाही जायचं. गेलं ना. काय ते ते आहे ना, अननस आहे ते.
म्हणजे आनंद असते.
हम्म.
हे काय खाताला आता रे तुम्ही?
काय नाही, चाय पिली आम्ही.
आता पिली चाय बरोबर, पण दुपारी खाऊन काय जाणार?
काय नाही, दुपारी 12 वाजता असं परत मस्त चाय पी.
रिकामी कोण जाता हा डाळ भात काय जेवण जा.
नाही, परत इथे जेवणार ना रात्री, मग रात्री भूक लागणार तर जबरदस्त.
तू जेवत नाही होणार, तू जेवत नाही रे.
नाही, नंतरला रात्री भूक नाही लागणार. भूक लागणार.
माझं
उद्या शाबू तरी आणता घालताय भिज रव नको मॅगी करू मॅगी.
मॅगी कुठे खाते, उपवास आहे.
अरे ती रव बघ ते रंजनान दिलं नाही, भारी मॅगी आहे ती. माझ्या अशी तेलात परतायची आणि ती साखर बिकार घालून नाही करायची.
मॅगी काय हे काय ते
शेवाळ्या.
शेवाय ना पण शेवाय तशी तो मॅगी पॅकेट बरं आहे पाकिट.
शेव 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 शेव.
हा, शेवाळ्या असतात.
ते देव काय करू मग.
नको नको.
काही नाही, माका सवय आहे उपाशी ह्याचा मग काय.
मला पण आहे मी काय.
अरे मग शाबू आणलेली नाही. हा का सांगता शाबू भिजत घाल हाडून, मी बटाटे बुतूर उकडून घालून भाजी करून देतो.
दर दर एका वेशेन आता या कंपनी जात आहे ना शनिवार, दर सॅटर्डे माझं असता. आता नाही म्हटलं तरी
माझं पण आहे. माझा कधीपासून आहे इकडेच सुरुवात केली आहे. ते 7 उपवास फळ, हे उपवास फळ, 5 कर, त्या पण सुरुवात केली आहे ती.
तर काय ते सगळे शनी जाऊन देतात.
माझे पण आता खूप शनी
हां, सर्व शनीच गायब झाले.
शनीसाठी ते घालवायचे.
चल इथून जाऊया, इथून जायला आहे ना.
आहे तिथनं वाट तिथनं चढ खायची.
थांब आलो फिरून.
आता काय मग शाबू तुम्ही घेऊन येऊ नव्हतं
हा थांब, घेऊन येतो आम्ही गाडीने शाबू.
जा तर भिजत घालते मग करून देते.
हा आलो इथून. हा हा.
आपलं चढ
खिचडी
आई ग.
अडकून नाही, अडकून अडकून अडे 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 इकडे
इथून.
केळीची बाग काढ मध्ये
त्या केंदीन होती तर लावा तिथे.
हा फोटो काढ ना असं. हा
केळीच्या वनात ये मेरी नाही. आज आई झवडा शनिवार आहे, 9 तारीख आहे. आज नाही आला तर मग काय नाही, मग बसायचं बोंबलत. सर्व्हिसिंग पुरते 1200 रुपयात काय होणार? 1000 वेळा जास्त नाही गेला, 700-800 होते.
तुमच्या कोकणातला फेरफटका घरातला.
काय ते झाडाचं का फोटो काढ तू, मस्त आहे ना आकाशात दाखवतो.
हे काय काय करू झालं
थोडं नाही थोडा काढ तरी फोटो.
आमचा फोटोग्राफर.
ॲपलचं एकदम मस्त आहे. हे माझं एक ॲपलमध्ये काढायला पाहिजे. मी मोबाईल खास कोकण लाईव्ह दाखवण्यासाठी मी ॲपलचा मोबाईल विकत घेतला कालच ना. काढायला पाहिजे तर ॲपलचं एक ॲपलचं ब्रँड is brand. काय काल कुठे टाकलं रे?
ये दाखवतो.
ए हो, इकडे टाकलं बघ. हे गायरी एक गायरी
मा
घामाचा कडे
कोण आपले मा.
मांगर आपलं मांगर बोलतो त्याला. कसं मांगर? तू मांगर कर, मस्त आहे ना. त्याला तो साबुदाणे आणायला, ह्याचा उपवास आहे, माझा पण उपवास आहे ना. आमचे थोबडे बघा, हा थोबडे बघा कसं दिसतंय. हा
लाल लाल लाल. त्यांना सांगितलं 700 झाले म्हणून, 5700 झाले म्हणून सांगितलं त्यांना.
मस्त पैकी. हा बरोबर आहे ना,
आता किती झाले होते?
कमी झालं ना मग.
550 आले. आता 550 जाय करायचं होणार 700, 700 नाही सॉरी 600 होणार.
बरं आहे.
600 आले तर बस ना, कारण मला नंतर टाइम नाही ना, म्हणून मी आता करतो. आता 50 किलोमीटर आहे.
आम्ही घेतो आता साबुदाणे. साबुदाण्यामध्ये इथून घेणार आता, दुकान बंद आहे पुढून.
कळणार कसे पाव किलो अर्धा किलो अर्धा. आणि ते सूर्य जेमिनी ना रे, नाही जमिनी
सूर्यफुलाची तेलाची पिशवी, जेमिनी आहे सूर्य जे असेल ते.
सूर्य किती वाजता ओपन करता? 8 बरं.
हा शनिवार.
हां
आमचे साबुदाणे आणि तेल घेऊन झालंय, आम्ही चाललोय आणि आता खाणार आहे आम्ही खिचडी.
पण ते साबुदाणे पहिले ह्या करायला करायला आता लगेच नाही.
ते झालो ना आपण भिजत,
हा भिजत घातल्यावर नंतर काही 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 1.5 तासात साबुदाणे हे होणार, साबुदाणे भिजणार ते, त्याच्यानंतर खिचडी बनवणार.
हे आम्ही घेऊन चाललोय. हा साबुदाणे बनवणार आहे, हा बनवणार साबुदाणे. हा कुक आहे गोव्याला, गोव्याला कुक आहे हा. हा गोव्याला जेवण बनवतो,
<laughs> आणि लोकांना घालतो कंपनीला.
लोकांना घालतो, कंपनीच्या लोकांना घालतो. आबा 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 का कसा आबा का? अवतार बघ आपला आईच्या गावात. आम्ही आता आंघोळ पण नाही केली आहे. आता मस्त आंघोळ करणार, 12 वाजता निघणार गाडा, त्याची गाडी सर्व्हिसिंगला देणार आणि मग तिथून कलमीस.
मग उद्या मुंबई आहे, आपली मुंबई. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सुधीर पवारच्या नावाने पण आहे, सर्च मारल्यावर येईल. मुंबईचा मुलगा सुधीर या नावाने पण येईल, बघत राहा. मला पण सबस्क्राईब करा. बोल, काय बोलायचं? मला सुचतं नाही ते.
गाडी माझी घाबरलेली आहे.
सर्व्हिसिंग करायच्या कारण आहे ना, खूप गाडी चालवली आम्ही खूप.
एका दिवसात 1000 किलोमीटर फिरली.
आलो तेव्हा गोव्याला होतो, गोव्यावर म्हापसा, पणजी आणि कुठलं आणि कुठे गेलेलो, मालवण, तारकरी, देवबाग आणि आता शिवापूर.
मालवण.
आज शिवापूर नंतर परत कुडाळ आहे, कुडाळ नंतर परत कलमीस आहे, कलमीस नंतर परत गोवा आहे. कारण मडगाववरून गाडी आहे माझी, त्यामुळे सर्व्हिसिंग द्यायला लागणार. आता रस्ता बघा, रस्ता असा खतरनाक रस्ता आहे. तुम्हाला काय झालं असं?
ते माझ्या बाबू बघून
हम्म
असं म्हटलं काय तेच म्हटलं हडे बरोबर गरमी नाही जास्त ना.
हम्म
हडच्या दिवसात भाग मरी मारा परावे डॉक्टर.
तिकडे तर महागच आहे.
मग हे असं आहे ते म्हणाल ते.
आता आम्ही झाडांना पाणी घालायला आलाय.
नाही, मी आलो नाही, मी भरायला.
हे बघा, हे माकड येतात आणि पूर्ण केळीचे बोंड खाऊन जातात.
हे सॉन्ग पण बघ, हे बघ, हे बघ, आहे का?
कुठे गेले कोळीचे बोंड? हा
आहे.
थांब, हे बघ केळीची बोंड इकडची सर्व माकडाने खाऊन टाकली. हे बघा, माकडं येतात आणि खाऊन जातात. आता आम्ही पाणी घालतोय. काकी गेली भाकरी खायला, तर आम्ही या कवा त्यांना केळींना पाणी घालतो थोडं थोडं. थोडं काम गावाला आलं त्याचं घरी चालू आहे.
सुधीर पवार आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाणी भरताना दिसतोय, बघू शकता.
जय बजरंगबली.
असं तुम्हाला जर कुठे शिपायचं वगैरे असेल तर तुम्ही सांगू शकता. हा कॉन्ट्रॅक्ट घेतोय, शिपायचं कॉन्ट्रॅक्ट घेतोय, तुम्हाला डिस्काउंटमध्ये.
तू मेरी सारी यादें पानी में आज बहा दे, ये तेरी भीगी आंखें रख लूं लबों से लगा के।
कट कर आणि ना तो उभा वाला टाक. मध्ये ना हे होतं सिनेमॅक्स मध्ये काय येत नाही. बस.